पाण्याची तर भरपूर समस्या आहे, कारण रात्री दोनला पण येते, आठ आठ दिवस पाणी येत नाही. आम्ही कामावर जात आहोत दिवसभर, रात्री पाणी आल्यानंतर दिवसभर कामं करायचे का पाणी भरायचं? पाणीवाल्यांना बोलायला गेलं तर आम्हाला काही बोलू नका, आम्ही काही तुमचे बांधलेले नाही, फुकट पाणी घेता तुम्ही, त्याच्यामुळं आम्हाला पाणी पण मिळत नाही. राहिली बाकीची जे प्रॉब्लेम आहे, पाणी नसल्यावर आम्ही काही काम पण करू शकत नाही. घरी बसलं तर पाणी भरायचं कसं आम्ही? त्याच्यामुळे आम्ही पण निवेदन केलं होतं साहेबांना की आम्हाला पाण्याची जरा मदत करा. साहेबांनी पण ऐकलं, त्यांनी बोलले आम्ही येणार आहोत आणि असा असा आजचा कार्यक्रम ठरला म्हणून आम्ही सगळ्या महिला मंडळात जमा झालो इथं आणि आजच्या या कार्यक्रमासाठी आम्हाला यश मिळेल असं वाटतंय मला.
ही म्हणजे खूप तकलीफ सर्वांकरताच आहे. त्याकरता आज इथे जवळजवळ पंधरा सोळा वर्ष झाली सर्वांना पाण्याकरता परेशान आहेत, पण स्थानिक नगरसेवक जे आहेत त्यांनी अजून म्हणजे पाण्याकरता कुणाकरता कुठलीही बाब म घेतलेली नाही आहे आणि त्यांनी कुठलीही सुविधा कुणाला इथे तरी साईनगरमध्ये आम्हाला तरी मिळालेली नाही आहे. म्हणून आता गणेशदादा दगडे आणि माननीय आपले चौगुले साहेब यांच्या माध्यमातून जे पाणी पुरवठा तयार करत आहेत, पाण्याची पण नवीन पाईपलाईन टाकत आहेत, ती पाईपलाईन टाकणं रोजगारांकरता खूप गरजेची आहे. इथे रहिवाशांना पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. नळ लाईन तर आहे पण पाणी येत नाही आणि आता हे जे येणारं पाणी आहे हे सर्वांकरता म्हणजे खूप उत्सुकाची गोष्ट आहे.
आज आम्ही ते दोन वर्षापासून त्याचा फॉलोअप घेत होतो आणि साहेब बी विजयजी चौगुले साहेब आमचे मार्गदर्शक, त्यांच्या ह्याच्याखालीच आम्ही काम करत अस करत असताना दोन वर्षापासून आम्ही त्याचा फॉलोअप घेत होतो आणि रामआशिष यादव साहेब असतील आपले नगरसेवक, त्या का फॉलोअपला आम्हाला यश भेटलं आज. कारण का बघा, पाणी हे महा लोकांना जरुरी असतं आणि आज कित्येक वर्षापासून लोकांना पाण्यासाठी वंचित राहावं लागतं की आज एम I D सीत जावं लागतं लोकांना इकडं. ते बघून एकदा आम्ही व पालिकेला विनंती केली आणि त्यांनी आज कामाची वर्क ऑर्डर आली आणि त्यात उद्घाटन बी झाले.
शुभारंभाबद्दल काय सांगाल?
खरं बघायला गेलं तर नवी मुंबई महानगरपालिका ही मोठ्या अभिमानाने सांगते की आपल्या स्वतःच्या मालकीचं धरण आहे आणि ह्या एकविसाव्या शतकामध्ये साईबाबा नगरसारख्या वस्तीमध्ये गेली चाळीस वर्ष या ठिकाणी ही वस्ती आहे आणि या वस्तीमध्ये आज एकविसाव्या शतकामध्ये पाण्याची जी किल्लत आहे, तेथील लहान लहान मुलं असतील, रात्री दोन वाजता तीन वाजता पहाटेपर्यंत जी काम करणारी माणसं आहेत, ज्यांचं हातावर पोट आहे, अशी माणसं रात्रभर जागतात आणि पाणी भरत असतात. माननीय चौगुले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे उपशहर प्रमुख माननीय दगडे साहेब, त्याचबरोबर रामाशी जाधवजी या ठिकाणी आहेत, त्यांच्या प्रयत्नांना आज मी नक्कीच या ठिकाणी म्हणेल की यश मिळाल्यासारखं होईल.